महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्य.
अल्पवयीन मुलीवर 3 महिने अत्याचार, आरोपीला लोणावळा येथून अटक. दारव्हा. लग्नाचे आमिष दाखवून अल्पवयीन मुलीला घरातून फसवून पळवून नेणाऱ्या आरोपीने तिला लोणावळा खंडाळा परिसरात नेले आणि सुमारे 3 ते 3.5 महिने तिच्यावर वारंवार लैंगिक अत्याचार केले. मुलगी बेपत्ता झाल्यानंतर पोलिसांनी शोधमोहीम राबविली असता ती सापडली. वैद्यकीय तपासणीत अत्याचाराची पुष्टी झाल्यानंतर तालुक्यातील बोथ येथील गोपाल हिरू राठोड, वय 26, याच्या विरुद्ध दारव्हा पोलिसांनी पोक्सोसह गंभीर कलमांखाली गुन्हा दाखल करून लोणावळा परिसरातून अटक केली. आरोपीने पीडित अल्पवयीन मुलीला लग्नाचे खोटे आमिष दाखवत तिच्या अज्ञानाचा गैरफायदा घेतला आणि तिला घरातून पळवून नेले. त्यानंतर तिला लोणावळा खंडाळा भागात नेऊन तिच्यावर संबंध प्रस्थापित केले. हा प्रकार तब्बल 3-3.5 महिने सुरू होता. मुलगी बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदविल्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला आणि शोध मोहिमेतून तिला ताब्यात घेतले. चौकशी व वैद्यकीय अहवालात अत्याचार उघडकीस आल्यानंतर आरोपीला अटक करण्यात आली असून पुढील तपास दारव्हा पोलीस करीत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.